प्रतिबिंब जनमानसांचे.
शहराच्या उड्डाणपुलावर पुन्हा भीषण अपघात, उसाचा ट्रक पलटी. अहिल्यानगर शहरातील बहुचर्चित उड्डाणपुलावर अपघाताची मालिका थांबण्याचे नाव घेईना. आज गुरुवार 12 डिसेंबर रोजी नेवाशावरून दौंडकडे जात असताना उड्डाणपुलावर चांदणी चौक भागात ट्रकचा भीषण अपघात झाला. सदरच्या ट्रकमध्ये असलेला ऊस हा उड्डाणपुलाच्या वरील व खाली मोठ्या प्रमाणात पडला. ही घटना झाल्यानंतर स्थानिक नागरिकांनी व पोलीस प्रशासनाने घटनास्थळी धाव घेतली. ट्रक चालवत असताना उड्डाणपुलावर हा ट्रक आला. वाहन चालकाचे नियंत्रण सुटले व अपघात झाला. अपघात झालेल्या ट्रकचा क्रमांक MH 41 G 6015 असा आहे. तर उड्डाणपुलावरील अपघाताची मालिका थांबण्यासाठी प्रशासनाने ठोस पावले उचलावी अशी मागणी नागरिकांच्या वतीने व्यक्त करण्यात आली. प्रतिनिधी अजहर सय्यद, Nagar News 24, Ahilyanagar.
Video भारी है वो नीचे जाने का वीडियो मारने को.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.